Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिनविशेष, आज 11 मे. 11 मे रोजी झालेल्या घटना. 1502 ख्रिस्तोफर कोलंबस आपल्या चौथ्या व अखेरच्या सफरीवर वेस्ट इंडीज बेटाकडे निघाला. 1857, 1857चा राष्ट्रीय उठाव, भारतीयांनी इंग्रजांकडून दिल्ली ताब्यात घेतली. 1867 लक्झेंबर्गला स्वातंत्र्य मिळाले. 1888 मुंबईतील मांडवी येथे समाजसुधारक ज्योतिबा फुले यांना राव बहादूर वडेदार यांनी महात्मा ही पदवी प्रदान केली. 1949 इस्रायल संयुक्त राष्ट्रात सामील झाले. 1987 गोव्याला स्वातंत्र्य राज्याचा दर्जा मिळाला. 1996 एकाच दिवसात एव्हरेस्टवर चढाई करताना 8 लोकांचा मृत्यू झाला. 1998 राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन. 11 मे रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. 1960 सदाशिव अमरापूरकर भारतीय अभिनेते यांचा जन्म. 1946 रॉबर्ट जार्विक कृत्रिम हृदय विकसित करणारे कार्डिओलॉजिस्ट यांचा जन्म. 1918 रिचर्ड फाईनमन अमेरिकन पदार्थ वैज्ञानिक यांचा जन्म. 1916 कॅमिलिओ जोसे सेला स्पॅनिश लेखक आणि राजकारणी यांचा जन्म. 1914 ज्योत्स्ना भोळे गायन सम्राज्ञी, गायिका आणि अभिनेत्री यांचा जन्म. 1904 साल्वादोर दाली स्पॅनिश चित्रकार यांचा जन्म. 11 मे रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. 2022 पंडित सुखराम राजकारणी, खासदार आणि मंत्री यांचा मृत्यू. 2022 रमेश लटके भारतीय राजकारणी, महाराष्ट्राचे आमदार यांचा मृत्यू. 1996 ननामदी अझिकिवे नायजेरिया देशाचे पहिले अध्यक्ष यांचा मृत्यू. 1981 ऑड हॅसल नॉर्वेजियन रसायनशास्त्रज्ञ यांचा मृत्यू. 1889 जॉन कॅडबरी, कॅडबरी कंपनीचे संस्थापक यांचा मृत्यू. 1871 Sir John Williams Herschel British गणितज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ यांचा मृत्यू. जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिन विशेष. 11 मे इसवी सन 1666 रोजी आग्रा भेटीच्या दौऱ्यादरम्यान छत्रपती शिवराय आणि छत्रपती शंभूराजे आग्र्याला पोहोचले. जय शिवराय मित्रांनो, अशाच नवनवीन शिवदिन विशेष जाणून घेण्यासाठी आणि रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे मित्रांनो, तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर त्यासाठी आपलं स्टडी विथ संदीप सर हे देखील ॲप तुम्ही डाउनलोड करून घ्या. Thanks for watching this video friends.